कामाचे राहिलेले आहेत.
अरे
अरे वो सुरेश राठोड काम
सुरेश राठोड बाबा तारखाची काम लिहितो मग म्हणा.
अरे मग कोणी मारू ऐकून ए मारू का चार तारीख कोण माझं कामच कोणी किती नाही हुज्जत घालायला काही कारण
मारे नाही तो. मन काय केलं मारे नाही. उच्चार घालायला कोणी केलं मग म्हणले साहेब.
તમારે काम सुरेश कीधो मुन काय कीधो मी काम नाही. अरे सुरेश कीधो
हो, काम करायचे
काय बी अर्थ काढायला
सर, काम केलेलं आहे, त्यांचे पैसे ठेवले त्यांनी.
मला माहिती नाही बरं.
कोणाचं काम पांढऱ्या काम
पांढऱ्याचं काम केलं.
अरे
हा.
काम केलेलं आहे.
दादा, काम केलं तर मजुरी आली त्या चुकीदार मला काय माहिती.
अहो, मला सांगा दादा, त्यांनी तसेच आहेत, माधवचोपणा काम करते त्यांनी. पण मी साहेबाचा विषय नाही घ्यायलो, ते माधवचोत आहे ना, मग त्यांना कळायला पाहिजे ना, कास्तकारचे पैसे ठेवतात का, हे विचार केला पाहिजे ना त्यांनी.
नाही नाही, ते तुमचा विषय आहे ना. नाही, पण लोकांना काय वाटायचं? तुम्ही त्यांना त्यांच्याकडे येतात ना.
मी लोकांचा विषय नाही, मी त्यांनाच बोलायलो. साहेबाचा आम्हाला अडचण आहे का?
ही वेळ नाही ना बोलायची बापू.
मग साहेबाची मला काही अडचण नाही, पण यांना पैसे कशाला ठेवायचं दुसऱ्याचे?
तेच सांगाल ना, ते तुमचा वैयक्तिक विषय आहे ना. कारण हा भाग लोकांना दुसरं मॅसेज जाते.
कोण
जरी तुमच्या मेहनतीचे पैसे ठेवावं नाही तुम्ही.
कोणतं? अहो मला सांगा, हे रोज मजुरी करणारा माणूस, यांचे 10-10 हजार ठेवले तर किती पैसे
बरोबर आहे.
500 पोते आणले, 500 पोते आणले ते, 500 पोते
ठेवले?
ठीक आहे, मला
मग
कमी नाही आणले.
पैसे मागायचे आताची वेळ आहे.
आम्ही काय अडचणी टाकायला नाही, नाही ते येतच नाही ना. त्याला तोंड दाखायला सांगा, येते का गावात ते? तोंड दाखायला येत नाही. जेव्हा आम्ही त्याला जिल्हा परिषद मधून काढून दिलं तेव्हापासून त्यांचं तोंड नाही इथं.
बरं बरं.
दाखवलं का म्हणा, सांगा त्याला.
आमच्या साहेबांची काय अडचण आहे का?
मी साहेबाची काही अडचण नाही आम्हाला, साहेबाची काही अडचण नाही, साहेबाची आम्हाला काही अडचण नाही, पण त्याने
ठीक आहे. आता त्याचं वैयक्तिक आहे. लोकांना काय वाटते बा आम्हाला भांडले बा आपण.
माणसं ठेवतात.
नाही नाही नाही, तुमचं काय नाही.